नमस्कार, मी Anita, Anita's kitchen and garden मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते.
नमस्कार, Anita kitchen and garden स्वागत करतो.
तर आपण आज आलो आहोत आमच्या गार्डनमध्ये. तर इथे आम्ही रताळी लावलेली आहेत. तर ही रताळी आम्ही जुलै महिन्यात लावली होती आणि आता ही आम्ही नोव्हेंबरमध्ये काढतो आहोत.
अरे
वा, हे पहा रताळ्याचे वेल, किती सुंदर वेल दिसत आहेत बघा. तर आम्ही आता सगळे आता चाललो आहोत रताळी काढायला.
याहू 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 याहू
जयला मजा वाटली आहे, उड्या मारत मारत चाललाय. चला आता आपण ही रताळी खोदून घेऊया. तीन महिन्यानंतर आता आम्ही हे वेल काढत आहोत, रताळी काढत आहोत. म्हणजे जुलै महिन्यामध्ये लावले होते हे रताळीचे वेल आणि आता हे आम्ही नोव्हेंबरमध्ये आता ही रताळी त्याला आलेली आहेत. तर हे वेल लावल्यानंतर साधारण अडीच ते तीन महिन्यानंतर याला रताळी येतात. वा, हे आपल्याला एक सुंदर रताळं पहिलंच मिळालेलं आहे. वा वा वा, मस्त मजा वाटली रताळ्याला बघून.
याहू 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 याहू.
बघा काय सुंदर आहे रंग पण एवढा मातीत जर ते पूर्ण मातीने भरला आहे तरी देखील रंग सुंदर आहे. धुतल्यानंतर आणखी छान दिसणार आहे. तर हे रताळ्याचे वेल माझी मैत्रीण आहे, माझ्या मैत्रिणीने आम्हाला हे वेल आणून दिले होते घरी आणि त्यांनीच माहिती आम्हाला दिली कशी ही रताळी लावायची ती. कारण आम्ही पहिल्यांदाच ही रताळी लावली आहे त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यामुळे माझ्या मैत्रिणीचे देखील खूप खूप धन्यवाद. त्यांनी आम्हाला हे वेल दिले होते, त्यामुळे आम्हाला ही रताळी लावता आली आणि त्यांनीच माहिती दिली. वा, काय रताळं सुंदर मिळालं बघा, अगदी मोठं रताळं मिळालेलं आहे. आणि हे बरोबर तीन महिन्या रताळी काढायला पाहिजे. जर तीन महिन्यापेक्षा जास्त वेळ झाला तर अशा त्यांना मुंगे खा मुंग्या खातात आणि त्यांना होल पडतात. तर रताळी लावण्याची एक विशिष्ट पद्धत आहे वेल लावण्याची. तर तुम्ही कमेंट केलात तर तुम्हाला पुढच्या वेळी आम्ही रताळी कशी लावायची असतात ती दाखवू पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही. हे पहा, असा सुंदर वाफा केलेला असतो आणि त्यामध्ये ही रताळी वेल लावायची असतात. आणि त्यानंतर ही रताळी एवढी सुंदर आलेली आहेत. बघा काय मस्त, एवढ्याशा जागेमध्ये एवढी सुंदर रताळी आलेली आहेत. आम्ही ही पहिल्यांदाच लावली आहेत. वा वा, सगळे वेल आता माझ्या मिस्टरांनी खडून दिले होते आणि आम्ही आता हे थोडे थोडे मी देखील कोयतीने काढते. मला देखील मजा वाटते आहे म्हणून मी ते मध्ये मध्ये मी ही कोयतीने हे रताळी काढते आहे. एवढ्याशा वेलानं किती रताळी आले. आता हे वेल आता पुन्हा टाकून नाही द्यायचे. हे वेल पुन्हा आपण आता ही रताळी काढून झाली की पुन्हा हे व्यवस्थित माती वगैरे करून पुन्हा ही रताळी ह्याचे वेल जे आहेत लावायचे आहे. हे पहा, एवढी रताळी आम्हाला एवढ्याशा वाफ्यामध्ये मिळालेली आहेत. अशा प्रकारे ही लहान मोठी अशी रताळी किती छान दिसत आहेत बघा आणि रंग किती छान आहे. मातीत आहेत तरी एवढा रंग छान आहे. तर ही घरापुरती मिळालेली आहेत. आपण धरती मातेचे आभार मानूया आणि देवाचे सुद्धा मी आभार मानते की एवढी छान रताळी आपल्याला दिलेली आहेत. आपण आपला अमूल्य वेळ देऊन आमचा व्हिडिओ पाहिला तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा. आपले सुद्धा धन्यवाद.